प्रश्न पहिला, भारतीय संविधानानुसार एकूण किती भाषा राज्यभाषा म्हणून मान्य आहेत? पर्याय आहे ए 21, बी 18, सी 24, डी 22. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी 22. प्रश्न दुसरा, शेळी हा कोणत्या देशाचा राष्ट्रीय प्राणी आहे? पर्याय आहे A Bharat, B Indonesia, C Sri Lanka, D Norway. त्याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी इंडोनेशिया. प्रश्न तिसरा, महाराष्ट्रातील लावणी हा कोणत्या प्रकारचा नृत्य प्रकार आहे? पर्याय आहे ए पारंपरिक लोकनृत्य, बी धार्मिक नृत्य, सी आदिवासी नृत्य, डी शास्त्रीय नृत्य. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए पारंपरिक लोकनृत्य. प्रश्न चौथा, उमराच्या पानाचे सेवन केल्याने कोणता त्रास कमी होतो? पर्याय आहे ए क्षयरोग, बी लघवीचे आजार, सी कावीळ, डी मूळव्याध. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी लघवीचे आजार. प्रश्न पाचवा, पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या समाधीचे नाव काय आहे? पर्याय आहे ए वीरभूमी, बी आनंदवन, सी शांतिवन, डी क्रांतिवन. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी शांतिवन. असेच दररोज आपले ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. प्रश्न सहावा, भारतातील कोणत्या धर्मातील मुलींचे लग्न लवकर लावण्याची प्रथा अधिक आहे? पर्याय आहे ए शीख, बी ख्रिश्चन, सी हिंदू, डी मुस्लिम. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी मुस्लिम. प्रश्न सातवा, भारतात विमान पायलटचे सरासरी मासिक वेतन किती असते? पर्याय आहे ए 2 लाख, बी 1 लाख, सी 5 लाख, डी 4 लाख. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए 2 लाख. प्रश्न आठवा, atal tunnel कोणत्या राज्यात बांधलेले आहे? पर्याय आहे ए उत्तराखंड, बी हिमाचल प्रदेश, सी सिक्कीम, डी जम्मू आणि काश्मीर.
तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी हिमाचल प्रदेश. प्रश्न नववा, एका दिवसात लघवी होण्याची योग्य संख्या किती असावी? पर्याय आहे ए एक वेळ, बी 1 ते 2 वेळा, सी 4 ते 10 वेळा, डी 6 ते 8 वेळा. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी 6 ते 8 वेळा. प्रश्न दहावा, jalyaanwala bagh हत्याकांड कोणत्या दिवशी घडले? पर्याय आहे ए 13 मे 1919, बी 13 जून 1919, सी 13 एप्रिल 1919, डी 13 जानेवारी 1919. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी 13 एप्रिल 1919. तर आजचा शेवटचा प्रश्न आहे, bhadardara dam कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय आहे ए पुणे, बी नाशिक, सी अहमदनगर, डी संभाजीनगर. तर याचे उत्तर कमेंट करून कळवा व असेच आपले ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर भेटूया अशाच नवनवीन प्रश्नांसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.